नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या ग्रंथावर बोलणार आहोत. अनेकांच्या श्रद्धेचा विषय आहे हा श्री गुरुचरित्र. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार दत्त संप्रदायामध्ये या ग्रंथाला अ, केवळ पूजनीय नाही तर अक्षरशः वाङ्मयी मूर्ती मानतात. गुरुपरंपरेत याचं स्थान खूप मोठं आहे.
हो, अगदी. दत्त संप्रदायाचा तो आधारस्तंभच आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. तर मग हा ग्रंथ नेमका काय आहे, म्हणजे त्याचं स्वरूप काय, त्यात काय आहे नक्की, आणि आजच्या काळातही तो इतका महत्वाचा का मानला जातो, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. श्री गुरुचरित्र म्हणजे काय, तर प्रामुख्याने भगवान दत्तात्रेयांचे पहिले दोन अवतार मानले जातात, श्रीपाद श्रीवल्लभ आणि दुसरे श्री नृसिंह सरस्वती. तर यांच्या जीवनकथा, त्यांचे चमत्कार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी वेळोवेळी दिलेला उपदेश, त्यांचं ज्ञान, या सगळ्याचं संकलन आहे हा ग्रंथ.
अच्छा, म्हणजे फक्त कथा नाहीयेत तर प्रत्यक्ष शिकवण आणि मार्गदर्शन पण आहे यात. हे इंटरेस्टिंग आहे.
अगदी. कारण हा केवळ एक चरित्रग्रंथ नाहीये, या ज्ञान आणि भक्तीचा एक, काय म्हणतात त्याला, अनोखा संगम आहे.
हं. अनेकदा चरित्रग्रंथ वाचताना कथांवर जास्त भर असतो, पण इथे ज्ञान आणि उपदेशालाही तितकंच महत्त्व दिलेलं दिसतंय.
बरोबर. आणि ती रचना जाणीवपूर्वक केलेली वाटते, कारण ग्रंथाचा उद्देश फक्त माहिती देणं नाही, तर वाचकाला आध्यात्मिक मार्गावर चालण्यासाठी प्रेरणा देणं, मार्गदर्शन करणं. यात एकूण बावन्न अध्याय आहेत.
बावन्न.
हम्म हो, आणि या बावन्न अध्यायांमधून वेगवेगळे विषय हाताळलेत आहे. म्हणजे उत्कट भक्ती कशी असावी, गुरूंवर श्रद्धा कशी ठेवावी, म्हणजे गुरुभक्तीचं महत्त्व काय आहे ते, साधना मार्गातले टप्पे कसे असतात, धर्माचं पालन, नीतिमत्ता किती आवश्यक आहे आणि एक चांगली आदर्श जीवनशैली, त्याची आचारसंहिता कशी असावी, या सगळ्याचं विवरण मिळतं.
बापरे, म्हणजे एकाच ग्रंथात वैयक्तिक साधना ते सामाजिक नीतिमत्ता कितीतरी पैलूंना स्पर्श केलाय. बावन्न अध्यायांमध्ये हे सगळं कसं काय बसवलं असेल?
हो, हीच तर गंमत आहे. हे सगळं काही फक्त तात्विक चर्चा म्हणून नाहीये, तर रंजक कथा, दृष्टांत यांच्या माध्यमातून सांगितलं आहे. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींच्या आयुष्यातले प्रसंग, त्यांचे अनुभव, चमत्कार याच कथांमधून बोध दिला जातो. त्यामुळे ते कोरडं तत्वज्ञान वाटत नाही. कथा लक्षात राहतात आणि त्यासोबतची शिकवण पण सहजपणे पोहोचते.
हो ना, हे खरं आहे. गोष्टींमधून शिकवण देणं जास्त प्रभावी ठरतं. अच्छा, तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींचा उल्लेख केलात. त्यांना दत्तात्रयाचे अवतार मानतात, बरोबर?
हो, अगदी. दत्त संप्रदायात गुरु हेच परमतत्व आहे. दत्तात्रेय तर गुरुदेव दत्त आहेत, म्हणजे आदिगुरु. आणि श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती हे त्याच गुरुतत्वाचे मानवी रूपातले आविष्कार मानले जातात.
त्यांच्या चरित्रातून मुख्य संदेश काय मिळतो? तर गुरुकृपेचं महत्त्व. गुरु कसे मार्गदर्शन करतात, भक्तांच्या चुका कशा सांभाळून घेतात, कधीकधी परीक्षा कशी घेतात आणि शेवटी उद्धार कसा करतात, हे सगळं त्यांच्या कथांमधून दिसतं.
म्हणजे गुरु शिष्य नात्याचं एक उदात्त चित्र उभं राहतं यातून. पण ते फक्त कृपाळूत होते की त्यांनी कठोर शिकवण पण दिली? कारण गुरु थोडे कठोरही असतात असं आपण ऐकतो.
निश्चितच. केवळ चमत्कार करून मदत केली असं नाहीये. अनेक कथांमध्ये त्यांनी लोकांना त्यांच्या चुका दाखवून दिल्यात. सदाचारानं, नीतीनं वागण्याचा उपदेश केलाय. समाजातल्या वाईट रूढी असतील, ढोंगीपणा असेल, त्यावरही त्यांनी टीका केली आहे. त्यामुळे त्यांची भूमिका केवळ कृपाळू अवताराची नाही, तर वेळप्रसंगी कठोर होऊन योग्य मार्गावर आणणाऱ्या गुरुची पण आहे. ज्ञान आणि आचरण यांचा मेळ दिसतो त्यांच्यात.
अच्छा, म्हणजे फक्त ज्ञान नाही तर ते जगायचं कसं याचंही मार्गदर्शन आहे. अ, कदाचित म्हणूनच हा ग्रंथ इतका महत्वाचा मानला जातो. मग याच्या पठनाबद्दल काय सांगता? तुम्ही म्हणालात की अनेक दत्तभक्त रोज वाचतात हा ग्रंथ.
हो हो, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आपल्या स्रोतांमध्ये पण उल्लेख आहे की हा ग्रंथ अत्यंत पवित्र आणि आदरणीय आहे आणि जिथे दत्तभक्त आहेत तिथे हा ग्रंथ रोज विशेष भक्तिभावानं वाचला जातो. सप्ताह पारायण पण करतात लोक, म्हणजे सात दिवसात विशिष्ट पद्धतीनं पूर्ण ग्रंथ वाचतात.
सप्ताह पारायण, हो, ऐकलंय.
हम्म आणि हे केवळ एक धार्मिक विधी नाहीये, तर त्यातून वाचकाला एक प्रकारची मानसिक आणि आध्यात्मिक ऊर्जा मिळते असा विश्वास आहे.
रोजच्या उपासनेचा भाग असणं हे त्याचं महत्त्व खूप वाढवतं. याचा नेमका अर्थ काय? म्हणजे केवळ श्रद्धेपोटी वाचतात की त्याचे काही प्रत्यक्ष परिणाम अनुभवता येतात असं मांडणारे सांगतात?
मला वाटतं दोन्ही गोष्टी आहेत. श्रद्धा तर आहेच, तो पाया आहे, पण पठणाचे काही निश्चित फायदे पण सांगितले जातात, जे अनुभवाला येतात असा अनेकांचा विश्वास आहे. आपल्या माहितीत पण आहे की याच्या वाचनानं मनातल्या शंका, भीती, अनावश्यक भीती दूर होतात, आत्मविश्वास वाढतो, आयुष्यातल्या अडचणींना सामोरं जायला एक प्रकारचं बळ मिळतं, श्रद्धा अजून घट्ट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरूंची कृपा सहज मिळते असा विश्वास आहे.
आत्मविश्वास वाढणं, शंका दूर होणं हे तर आजच्या काळात हे खूप गरजेचं आहे. म्हणजे हा ग्रंथ फक्त पारलौकिक नाही तर इथलं जगणं सोपं करायला पण मदत करतो असं म्हटलं जातंय. हे फायदे नेमके कसे मिळतात असं मानतात? म्हणजे काय प्रक्रिया असते यामागे?
हम्म यामागे एक विचार असा आहे की या ग्रंथातल्या कथांमध्ये सामान्य माणसांच्या अडचणी आहेत, त्यांची दुःख, संकट आहेत आणि मग त्यांनी श्रद्धेच्या बळावर गुरूंच्या मार्गदर्शनाने त्यावर मात कशी केली याचं वर्णन आहे. जेव्हा कोणी हे वाचतं तेव्हा त्याला कुठेतरी आपल्या समस्येशी ते रिलेट होतं. कथांमधून प्रेरणा मिळते, धीर येतो. त्यांना मार्ग मिळाला तर मलाही मिळू शकेल असा विश्वास येतो.
आणि दुसरं म्हणजे नीती आणि सदाचारावरचा भर. योग्य मार्गाने गेल्यास शेवटी चांगलंच होतं, ही शिकवण पण आत्मविश्वास देते.
आणि गुरुकृपा म्हणजे काय?
गुरुकृपा म्हणजे योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळणं, संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दिसणं. पठणाने मन शांत होतं, ग्रहणशील होतं. मग कदाचित आतूनच काहीतरी सुचतं किंवा योग्य वेळी मदत मिळते. यालाच गुरुकृपा म्हणतात.
हा दृष्टिकोन पटण्यासारखा आहे. म्हणजे अ, केवळ अंधश्रद्धा नाही, तर श्रद्धेतून मिळणारा मानसिक आणि भावनिक बळ असा विषय आहे हा. मग अ, या ग्रंथाचा प्रभाव फक्त वैयक्तिक पातळीवरच आहे की त्याचा काही सामाजिक, सांस्कृतिक परिणाम पण दिसतो?
दिसतो ना, नक्कीच दिसतो. दत्त संप्रदाय महाराष्ट्रात, कर्नाटकात खूप प्रभावी आहे आणि गुरुचरित्र हा त्याचा मुख्य ग्रंथ असल्यामुळे त्यानं इथली संस्कृती, भाषा, लोकांचे आचारविचार यावर खूप मोठा प्रभाव टाकलाय. अनेक वाक्प्रचार, म्हणी या ग्रंथातल्या कथांमधून, विचारांमधून आले आहेत.
अच्छा.
हो, सामूहिक पारायण होतात, लोक एकत्र येऊन वाचतात, त्यातून एक सामाजिक एकोपा पण वाढतो. आणि मुख्य म्हणजे गुरुभक्ती आणि सदाचाराची मूल्य समाजात रुजवायला या ग्रंथाने खूप मदत केली आहे. अनेक कलाप्रकारांवर, कीर्तनांवर, भजनांवर त्याचा प्रभाव आहे.
म्हणजे हा ग्रंथ केवळ एका पंथापुरता मर्यादित नाहीये, तर तो एका मोठ्या सांस्कृतिक जीवनाचा भाग बनलाय. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की श्री गुरुचरित्र हा फक्त एक जुना धार्मिक ग्रंथ नाहीये, तर तो एका जिवंत परंपरेचा महत्वाचा भाग आहे. त्यात कथा आहेत, तत्वज्ञान आहे, वागण्याचे नियम आहेत आणि महत्वाचं म्हणजे श्रद्धेला एक भक्कम आधार देण्याची ताकद आहे.
अगदी बरोबर. आपण जर याचा थोडक्यात आढावा घेतला तर काय दिसतं? श्री गुरुचरित्र हे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती या दोन अवतारांच्या माध्यमातून गुरुतत्वाचं महत्त्व सांगतं. बावन्न अध्यायांचा ग्रंथ आहे. कथा आणि उपदेशांनी भरलेला आहे. दत्त संप्रदायाचा तो प्राण आहे. भक्तांसाठी रोजच्या पठणाचा आणि मार्गदर्शनाचा स्रोत आहे. याच्या पठणानं आत्मविश्वास, श्रद्धा वाढते आणि गुरुकृपा लाभते असा दृढ विश्वास आहे लोकांचा. आणि हा फक्त आध्यात्मिक ग्रंथ नाही, तर तो मानसिक, भावनिक बळ देणारा आणि नीतिमूल्य रुजवणारा ग्रंथ मानला जातो.
त्याची रचना, कथा सांगायची पद्धत, त्यातून मिळणारा बोध आणि त्याचा आजही टिकून असलेला प्रभाव या सगळ्या गोष्टी खरंच विचार करायला लावणाऱ्या आहेत. तर मग या सगळ्याचा व्यापक अर्थ काय घ्यायचा? आजच्या या धावपळीच्या जगात अशा ग्रंथांचं स्थान काय असू शकतं?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे. याचा अर्थ असा घेता येईल की हा ग्रंथ म्हणजे भूतकाळातली फक्त एक आठवण नाहीये, तो आजही अनेकांसाठी एक जिवंत मार्गदर्शक आहे. लोकांना त्यांच्या रोजच्या जगण्यात तो प्रेरणा देतो, कठीण प्रसंगात धीर देतो, आध्यात्मिक प्रवासात दिशा दाखवतो. त्यात सांगितलेली मूल्य जसं की श्रद्धा, भक्ती, सदाचार, गुरूंवरचा विश्वास ही कालातीत आहेत. ती कोणत्याही काळात माणसासाठी महत्त्वाची ठरू शकतात. आणि ज्ञानाच्या दृष्टीनं पाहिलं तर हा ग्रंथ श्रद्धा आणि प्रत्यक्ष आचरण यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे.
तो फक्त काय करावं हे सांगत नाही, तर का आणि कसं करावं हे पण सांगतो, तेही कथांमधून.
खरंय. आणि या माहितीतून एक विचार येतो मनात की आपण नेहमी श्रद्धा आणि तर्क यांच्यात एक संघर्ष बघतो. पण असे ग्रंथ वाचताना, त्या कथांवर विश्वास ठेवताना लोकांना जे एक मानसिक समाधान किंवा बळ मिळतं, ते कसं काम करत असेल?
आ, खूप खून जाणारा प्रश्न आहे. श्रद्धा ही अनेकदा तर्काच्या पलीकडची गोष्ट मानली जाते. गुरुचरित्रासारखे ग्रंथ वाचताना त्यातले चमत्कार किंवा कथा, त्यावर शब्दशः विश्वास ठेवणं हा एक भाग झाला. पण दुसरा आणि कदाचित जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे त्या कथांमधून मिळणारी प्रेरणा, ती सकारात्मकता. त्यातून एक विश्वास तयार होतो की चांगल्या गोष्टी घडतात, मार्गदर्शन मिळतं, संकटांवर मात करता येते. ही जी सकारात्मक मानसिक स्थिती आहे ना, तीच व्यक्तीला अनेक अडचणींवर मात करायला मदत करते.
हम्म, म्हणजे ती मानसिक स्थिती महत्वाची आहे.
हो, त्यामुळे श्रद्धा आणि त्यातून मिळणारे मानसिक फायदे यांचा संबंध थोडा गुंतागुंतीचा आहे, पण महत्त्वाचा आहे. यावर नक्कीच अधिक विचार करायला वाव आहे की या प्राचीन श्रद्धा प्रणाली आजही माणसाच्या जडणघडणीत कशा प्रकारे भूमिका बजावतात.
आणि एक प्रकारचं भावनिक संरक्षण कसं देऊ शकतो, हा खरंच चिंतनाचा विषय आहे. कदाचित म्हणूनच असे ग्रंथ आजही लाखो लोकांसाठी इतके महत्वाचे ठरतात.
हो, आणि कदाचित हेच त्यांचं चिरंतनत्व आहे. ते केवळ ऐतिहासिक पुस्तकं नाहीत, तर पिढ्यानपिढ्या माणसाच्या अनुभवांना आणि त्याच्या आकांक्षांना प्रतिसाद देणारे जिवंत स्रोत आहेत. यावर विचार करायला नक्कीच जागा आहे.